आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्रावण गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कर्ज मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन मराठी पत्रकार भवन, भाग्यनगर येथे करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रावण गायकवाड तर उद्घाटक म्हणून बालाजी सोनटक्के, मुख्य मार्गदर्शक म्हणून एसबीआयचे chief manager Nilesh Sakhare, bank of Maharashtra जिल्हा समन्वयक मुकेश उबाळे, एमआयडीसी प्रकल्प अधिकारी विनोद तुपे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
किराणा दुकान च- टाकून चालत नाही. त्या ठिकाणी ती ऑपॉर्च्युनिटी पाहिजे, त्या ठिकाणी ती उद्योग संधी तुम्हाला शोधता आली पाहिजे. जसं की आज या ठिकाणी बघा की अ, उद्योग विभागाचे, आमच्याच विभागाचे कारण करत आहे. तर अशा वे- शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. मी एवढं बोलून या ठिकाणी अ,
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने कर्ज मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. एस सी एस टीसाठी ज्या काही केंद्र व राज्य शासनाच्या ज्या काही अ, योजना आहे, कर्ज योजना, त्याची माहिती देण्यासाठी अ, प्रा प्रामुख्याने आम्ही एस बी आयचे जे काही चीफ मॅनेजर आहे अ, निलेश साखरे साहेब हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलवले होते आणि एम सी डीचे आपले अ, प्रकल्प अधिकारी विनोद तुपे यांनासुद्धा बोलवलं होतं. त्यांनी आज अ, सविस्तर अ, मार्गदर्शन केलेलं आहे. जो कोणी लाभार्थी असेल त्याला उद्योग व्यवसाय टाकायचा आहे तर त्याच्यासाठी काय काय पूर्तता करावं लागते त्याचं आणि किती कर्जापासून तर किती कर्जापर्यंत किती अ, त्याला विदाऊट मॉर्गेज आहे, असे सविस्तर मार्गदर्शन केल्यामुळे या ठिकाणी अ, इथं उपस्थितामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं काम खरं म्हणजे अ, साखरे साहेबांनी केलेलं आहे. निश्चितपणे जे जे काही लाभार्थी उद्योग व्यवसाय करू शकतात प्रामाणिकपणे, ज्याचं सिबिल क्लिअर आहे, अ, अशा अ, लाभार्थ्यांना ते निश्चित त्या उद्योग व्यवसायासाठी अ, सहकार्य करतील, मदत करतील असं त्यांनी या ठिकाणी आपल्या अ, मत व्यक्त केलेलं आहे. आणि आमचा जो उद्देश आहे की जो समाज